पुण्यातील शिरूर तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेतकऱ्याच्या शेतातील जमिनीतून अचानक आगीच्या ज्वाळा बाहेर येऊ लागल्या. स्थानिक लोकांची एकच पळापळ उडाली. हा संपूर्ण प्रकार काय पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे सणसवाडी इथे गॅसच्या पाईपलाईनमधून वायू गळती झाल्याचा प्रकार समोर आलाय. या वायू गळतीमुळे पाईपलाईन असलेल्या भागातील रस्त्यावर आग लागली. येथील एकनाथ भुजबळ यांच्या मुलाचे लग्न काल झाले. लग्न घरामध्ये पाहुण्यांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या आणि अचानक दुपारी सव्वा एक ते एक वाजून वीस मिनिटांनी स्फोटाचा भयानक आवाज आला. आगीच्या पन्नास ते साठ फूट उंच उंच ज्वाळा दिसू लागल्या आणि सर्व लग्न घरातील मंडळी घाबरली. पळापळ सुरू झाली. सर्वजण घर सोडून लांब पळाले. यावेळी घरापासून लांब थांबून नागरिकांनी जीवाचे रक्षण करत व्हिडिओ काढला. पाऊण ते एक तास नागरिकांनी आगीच्या ज्वाळा पाहिल्यानंतर टोरंट गॅस कंपनीचे अधिकारी मदतीस आल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. रस्त्याच्या कडेला ऊसाची शेती तसेच लोकवस्ती असून आगीची तीव्रता आणि आवाज एवढा मोठा होता की आजूबाजूच्या वस्तीतील लोकही भयभीत झाले. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.